डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. संगमनेर लोणी रस्त्यावर चिंचपूर शिवारात हॉटेल वृंदावन समोर दोन इसम दोन गाड्यांमधून कत्तलीसाठी घेऊन जात असलेल्या चार गायी तरुणांनी पकडल्यात. त्यानंतर त्यांनी पोलिसांना फोन केला. कॉन्स्टेबल दुधवडे, चालक झोडगे हे सरकारी वाहनामधून घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळी टाटा एस गाडी नंबर एम एच बारा एफ डी अडुसष्ट चाळीस तसेच नंबर नसलेली टाटा एस गाडी यामध्ये प्रत्येकी दोन अशा एकूण चार गायी आढळल्यात. यात गाडी चालकाचं नाव शब्बीर सिकंदर शेख, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार निंबाळे, तालुका संगमनेर आणि प्रवीण अंतोन गायकवाड, वयवर्ष तेहतीस, राहणार पिंपरी लोकाई, तालुका Rahata अशी आहेत. या कारवाईत एकूण चार लाख ब्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतलाय. तर आश्वी पोलीस ठाण्यात गुन्हाही दाखल करण्यात आलाय. बजरंग दलाच्या कर्तव्यदक्ष गोरक्षकांमुळे चार गायींना जीवदान मिळालंय. एकीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात गायींसाठी गोमातेऐवजी राज्यमातेचा दर्जा दिला गेला. असं असतानाही संगमनेर तसेच श्रीरामपूर तालुक्यामध्ये अनेक कत्तलखाने राजरोसपणे सुरू आहेत. त्यातच गोरक्षणासाठी जे तरुण मुलं काम करतात त्यांना या कत्तलखाना चालकांकडून दमबाजी केली जाते. गायींचा व्यवसाय करणाऱ्यांच्या गाड्या गोरक्षकांनी अनेकदा धरून आणल्यानंतर आश्वी पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये अनेक एजंट मध्यस्थी करताना दिसतात. तर त्या व्यावसायिकांचे पोलिसांशी देखील संबंध आहेत अशीही चर्चा आहे. पोलीस प्रशासन आणि एजंट यांचं साटलोट असल्यामुळं अनेकदा या वाहनांवर कारवाई होत नाही असंही दिसतंय. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.